हाय, जय श्रीकृष्ण. कसे आहात सगळे? तर चला, मी चालले आज थोडं बाहेर, म्हणजे मॉलमध्ये चालले मी. सामान संपलेलं, ते सामान आणायला चालले. तर बघू शकता बाहेर किती छान वातावरण आहे. आज बिलकुल पाऊस नाही आहे इकडे. 2 दिवस झालं पाऊस नाही, काही नाही आहे. तर खूप छान वाटते बाहेर. म्हणलं चला, आज पाऊस बंद आहे तर आपली घरातली जी जी थांबलेली कामं आहेत ती करून घ्यावी. म्हटलं चला मग आज सामान वगैरे घेऊन येऊ थोडं. मला सकाळी आता बरं पण वाटत होतं आणि दुपारी पाऊसही नव्हता. म्हटलं मग चला. तर बघा, आमच्या इकडे आहे ना सुरतमध्ये कंपन्या खूप आहेत, तर इकडे प्रदूषण पण तेवढंच आहे जास्त, कारण तिथंच कंपनी आणि तिथंच घर आहेत असे. तर इकडे मी पोहोचले होते मॉलमध्ये. मी सगळं सामान वगैरे घेतलं, कारण बरेच दिवस झालं चाललं होतं जायचं आहे जायचं आहे असं, पण पावसामुळे बाहेर निघताच येत नव्हतं एवढं. तर म्हटलं चला जाऊन येऊ. मग मी बाहेर गेले आणि काही नाही खाणार असं होतच नाही, पण मग ते म्हटले मला वेळ नाही आहे, तर चल तुला घरी गेल्यावर आणून देतो समोसे खायला. तर घरी मग त्यांनी मला आणून दिलेले राजनी, आणि मग मी खाल्ले इकडे. जास्त तर नाही खाल्ले कारण आधीच तब्येत खराब आहे, पण मग म्हणलं चला थोडं खायचं, कारण बरेच दिवस झालं काही बाहेरचं खाता येत नव्हतं जास्त. आणि घरी आले, चहाही केला नाही, काहीच नाही, की तेवढ्यात परत क्लायंट चालू झाले आयब्रोजला. इकडे दोघी बहिणी बहिणींच्या आयब्रोज करायच्या होत्या, तर दोघी मुली आलेल्या होत्या. कधी कधी असं होतं ना की नाही का, म्हणजे जे आपलं क्लायंट असतं ना ते कुठेच जात नाही. कारण मी मगाशी बाहेर गेले होते तर त्या पहिल्या दोघी येऊन गेल्या होत्या, पण त्या सांगत होत्या की नाही का तुम्ही नव्हत्या तर आम्ही दुसरीकडे कुठेच गेलो नाही, आम्हाला नाही आवडत तुमच्याच इकडे, म्हणजे नाही का तुमच्याच हातच्या केलेले आयब्रोज आवडतात आम्हाला. तर मग मी आल्याच्या नंतर त्या परत दोघीजणी बहिणी बहिणी आल्या. तर अशा क्लायंटचा फीडबॅक ऐकून किंवा मग असं नाही का आपल्यासाठी केलेली कमेंट ऐकून छान वाटतं की आपण नसेल तरी आपले क्लायंट आपल्याला सोडून कुठे जात नाही, परत आपल्याकडेच येतात. तर एक ते असं वाटतं की नाही का, म्हणजे असं प्राऊड फील होतं कधी कधी स्वतःवर की नाही आपलं काम चांगलं आहे त्याच्यामुळे आपल्याकडे येतात असं करून. तर मग त्याच्यानंतर इकडे झाडू वगैरे मारला, क्लिनिंग केली आणि 7:30-8च्या दरम्यान परत आणखी मग हेअर कटिंगसाठी क्लायंट आलेल्या होत्या. त्याही दोघी बहिणीच होत्या, कारण आज काय होतं काय माहिती, असं दोघी दोघीच्याच म्हणजे बहिणी बहिणींच्या जोडी येत होती. त्या दोघी जणी आयब्रोजला आल्या होत्या आणि ह्या दोघींना पण you cut करायचा होता. तर त्या विचारच करून आल्या होत्या की आम्हाला you cut करायचं आहे असं करून. तर इकडे बघा कटिंग सुरू आहे आणि त्यांच्या मम्मीलाही आयब्रोज करायच्या होत्या. तर म्हटलं चला यांच्या अगोदर कटिंग करू आणि नंतर मग आयब्रोज वगैरे करू.
कारण सामान वगैरे आणलेलं माझं लावायचं तसंच पडलेलं होतं. म्हटलं चला नंतर वेळ मिळाला की लावून घेईन, डब्यांमध्ये भरून ठेवेन असं. आणि स्वयंपाकही बाकी होता, तर असाच उशीर झालेला, तर मी आज काही स्वयंपाकाचं व्हिडिओ वगैरे काही काढला नाही. म्हटलं जाऊ द्या, कारण मग गडबड होऊन जाते सगळी. तर इकडे ड्रायर वगैरे केलं केसांना आणि मी तुम्हाला फायनल दाखवेन कसा झाला आहे तो कट. असं मी म्हणजे आता मला सवय पडून गेली आहे ना, तर त्याच्यामुळे मी काय करते, डायरेक्ट म्हणजे जेवढं पाहिजे तेवढी त्यांनी लेंथ सांगितलेली ती आधी एक गाईडलाईन कट करून घेते आणि त्याच्यानुसार नंतर कट करते. तर <clears throat> असं नाही का, बरेच जण असं हे करतात, प्रत्येक वेळेला गाईडलाईन उचलूनच कट करता, पण मला आता सवय पडून गेली, बरेच दिवस झाले, त्याच्यामुळे मी डायरेक्टच असं हे करते, आकार देऊन देते. तर पहा, तिचा फायनल लुक असा होता. त्याच्यानंतर तिच्या मम्मीलाही आयब्रोज करायच्या होत्या, तर मग त्यांच्या आयब्रोज वगैरे करून घेतल्या आणि इकडं मग स्वयंपाक केला. आणि त्याच्यानंतर मग वेळ मिळाला की पटकन मग जे राशन आणलं होतं ते म्हणजे डब्यांमध्ये ठेवून दिलं. तर आजच्यापुरतं एवढंच. आजचा होता माझा हा असा दिवस. तर सांगा मला कसा वाटतं, तर सांगा मला कसा वाटला ते. आणि चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Tata, bye bye.